हा कसला संत मुख्यमंत्र्यांच्या लेखी असे बोगस संत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जबाबदार पदावर बसल्यावर आपण काय बोलतो हो आहोत याचं भान ठेवलं पाहिजे अहो संत होऊन गेले त्या संस्थांची परंपरा या राज्यामध्ये खरं म्हणजे हे राज्य संतांचं होतं संतांच्या परंपरेनुसार चालणारं हे राज्य पण अलीकडे मात्र भाजपाच्या पोसलेल्या संतांच्या भरोशावर चालतो आहे हा त्यातला फरक आहे संत हा समाजासाठी समर्पित असतो संतांनी मानवतेची माणुसकीची शिकवण संत देत असतात दोन समाजामध्ये भांडण होतील दोन धर्मामध्ये लढाई होईल अशा प्रकारची शिकवण कधी संतांनी दिली संता। नाही संता संत ना, हे कसले संत हे तर भाजपचे चमचेगिरी करणारे चमकोगिरी संत आहेत यांना संत नाही म्हणताहेत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बोलताना आम्ही या देशा या राज्याच्या संस्कृतीचा विचार करून बोलायला पाहिजे खर तर हे राज्य ज्या संतांच्या महतांच्या विचारांनी अं महामानवाच्या विचारांनी पुरोगामी विचारांनी उभा आहे हे रामगिरी महाराजांचं कालचं वक्तव्य दोन धर्मामध्ये ते निर्माण करणारा होता